An exclusive collection of diamond jewelry by PNG.
10 वर्षे आपण बोलायचं झालं तर मागील 10 वर्षाचं चित्र डोळ्यासमोर फक्त आणा की गेल्या मागील 10 वर्षामध्ये केलेला विकास आणि साहेबांच्या वेळी झालेला विकास. आता फक्त विरोधक काही गोष्टी करत असतील की आम्ही विकासाच्या जोरावर बोलणार, विकासाच्या जोरावर बोलणार, पण तो विकास खऱ्या परिस्थितीमध्ये झालेला आहे का? तो विकास सांगायला झाला तर कुठल्या परिस्थितीमध्ये सांगायला पाहिजे किंवा आपण पंचायत समिती, आपण मतदारसंघातले सर्व लोक आहोत, फक्त डोळ्यासमोर चित्र आणा. माझ्या निदर्शनाला आलेल्या काही गोष्टी आहेत. तुम्ही केळेवाडी भांडीवाडी केळेवाडी रस्ता बघा, नागलवाडी पांगिरे रस्ता बघा, मला वाटते पिंपळगाव ज्योतिबा मंदिर ते दिंडेवाडी रस्ता बघा, मला वाटते तुमच्या ह्या खालच्या पट्ट्यात आम्ही गेलो गडबिद्री जकीपेठ या भागात काही ठिकाणी काम चालू असतील, पण त्यांनी विकासाच्या जोरावर जर बोलतो म्हणत असतील तर हा विकास म्हणायचा का? गुडघा गुडघाभर खड्डाही आज त्या रस्त्यामध्ये, त्या ठिकाणी आपण साधी टू व्हीलर घेऊन जाऊ शकत नाही. अशा मार्गाने जर त्या विकास नाव ठेवत असतील तर केपी साहेबांनी केलेला विकास आम्ही ठणकावून सांगू शकतो. जो मार्ग जरी छोटा निधी असेल, भले 10-10 लाख 15 लाख त्यावेळेच असतील, आता तुम्ही कोट्यवधी खर्च करून जर या डबरं पडलेले असतील, या डबऱ्यामध्ये काय विकास म्हणता येणार नाही अशी अवस्था झालेली. आणि त्या साहेबांनी मला वाटतं केपी साहेबांनी केलेला विकास 10-10 वर्षी त्या गोष्टीला बघता कधी कामाला आला नाही. कुठल्याही व्यक्तीने त्याच्यावर तक्रार करू शकला नाही. अशा पद्धतीचा विकास किंवा त्यावेळी टक्केवारीचा विषयच नव्हता, त्यामुळे त्या पद्धतीने झालेला विकास हा अतिशय उत्तमरित्या होता. त्या गोष्टी आपण तुम्ही आम्ही प्रत्येक माणसाजवळ बोलायला पाहिजे. जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत हे लोकांच्यापर्यंत पोहोचणार नाही. तिने आता इथं लावला डिजिटल 3 कोटीचा, जो ब्रिज 3 कोटीचा असेल का याचा अंदाज फक्त बांधा. त्या गोष्टी तुम्ही प्रत्येक जनमानसामध्ये रुजवायला पाहिजे. साहेब, मी एक साधारण तुम्हाला सांगतो, एक नाभिक समाजाचा साधा कार्यकर्ता, मी जरी एवढा साधा कार्यकर्ता असला तरी आपल्यासारख्यांच्या जीवावरती काही गोष्टी इथपर्यंत बोलू शकतो. अशा बोलणाऱ्या लोकांना सुद्धा त्या लोकांनी अडवणूक करण्याचं काम केलं. त्या गोष्टी मोडीत काढायला पाहिजे आपण. ते लक्षात घ्या तुम्ही, ताकद आपल्या युवा वर्गामध्ये भरपूर आहे, ती ताकद आजमावायची वेळ आज आलेली आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही ते वसुलून जाऊ द्या, त्यांना काय करायचं त्यांच्या मार्गाने त्यांनी करू द्या. आपण चांगल्या पद्धतीने फक्त लोकांसमोर मांडायचं, ते तुम्ही न थांबता न कुठेही चुकीच्या मार्गाने न बोलता त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करा. मी साहेब नाभिक समाजाच्या वतीने सांगतो तुम्हाला, मी जरी साहेब या सामान्य कुटुंबातला व्यक्ती असलो तर तुम्हाला लोकांना सुद्धा सांगतो साहेब, तुम्ही जी गोष्ट आमच्या समाजातील शिवाकाशीदांच्या बाबतीत घडली, संकटाच्या वेळी शिवाकाशीदांच्यावर जी जबाबदारी आली, त्यांनी संकट समोर असताना सुद्धा सोडली नाही. ती संकटावर मात करण्यासाठी आपल्या राज्यासाठी प्राणाची आहुती दिली. ती आहुती साहेब आम्ही करुणा वर्ग स्वीकारतो तुमच्यासाठी. आणि जोपर्यंत तुम्ही विशाळगडाच्या त्या विधानसभेवर पोचून तोफ लागत नाही तोपर्यंत ही खिंड लढवणे हे बाजीप्रभू सर्व त्या खिंडीमध्ये असतील हे मी शब्द देतो.